सोलापूर बार असोसिएशनच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट अमित आळंगे यांनी बाजी मारली असून त्यांच्या विधी सेवा पॅनलचे ॲडव्होकेट विनयकुमार कटारे यांनी खजिनदार म्हणून तर सहसचिव म्हणून ॲडव्होकेट निदा सैफन हे विजयी झाले. तर दुसरीकडे विधी व्यासपीठ पॅनलचे प्रमुख अध्यक्षपदाचे उमेदवार ॲडव्होकेट एस व्ही उजळंबे यांना पराभवाचा सामना करावा लागला. मात्र त्यांच्या पॅनलचे ॲडव्होकेट व्ही पी शिंदे हे उपाध्यक्ष म्हणून तर ॲडव्होकेट मनोज पामुल हे सचिव म्हणून विजयी झाले. बार असोसिएशनच्या सहसचिव पदासाठी ॲडव्होकेट उजळंबे यांच्या पॅनलमधील ॲडव्होकेट मीरा प्रसाद तर ॲडव्होकेट आळंगे यांच्या विधी सेवा पॅनलमधील ॲडव्होकेट निदा सैफन यांच्यात पहिल्या फेरीपासून रस्सीखेच सुरू होती. पहिल्या फेरीत मीरा प्रसाद यांना चव्वेचाळीस तर निदा सैफन यांना बेचाळीस मते होती. पंधराव्या फेरी अखेर मीरा प्रसाद यांना सहाशे नऊ तर निदा सैफन यांना सहाशे अठ्ठावीस मते मिळाली होती. दोघींच्या मतांमध्ये अगदी काही मतांची आघाडी होती. दुसरीकडे या निवडणुकीत ॲडव्होकेट राजेंद्र फताटे यांच्या पॅनलचा दारुण पराभव झाला. त्यांच्या पॅनलचा एकही उमेदवार विजयी झाला नाही. दरम्यान मावळते अध्यक्ष तथा निवडणूक निर्णय अधिकारी ॲडव्होकेट सुरेश गायकवाड यांच्यासह त्यांच्या टीमने अतिशय उत्कृष्टपणे निवडणुकीचे कामकाज हाताळले.